की आम्हीही लाडक्या बहिणी आहोत, उन्हात बसलोय, पावसात बसलोय, रात्रभर बसलोय, तुम्हाला आम्ही लाडक्या नाही आहेत का?
मान्य होणार नाहीत तोपर्यंत हे विद्यार्थी असेच आंदोलन करत रस्त्यावर थांबतील. विद्यार्थ्यांच्या मागण्या त्वरित मान्य कराव्या आणि आमच्या प्रश्नाला न्याय द्यावा.
आणि I B P S ची परीक्षा येत्या पंचवीस तारखेला एकाच दिवशी घेण्यात येत आहे. यामुळे पुण्यातील एमपीएससीचे विद्यार्थी जे आहेत ते आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता काय नेमक्या मागण्या आहेत तुमच्या आंदोलनात?
अठ्ठा पंचवीस तारखेला I B P S आणि राज्यसेवेची प्रिलिम्स जी वर्षातून एकदाच परीक्षा होते त्या दोन्ही परीक्षा एकाच तारखेला येत आहेत आणि त्या परीक्षा ह्या पुढे गेल्या पाहिजेत राज्यसेवेची प्रिलिम्स, ही आमची मागणी आहे. आणि दुसरी मागणी अशी आहे की ज्या कृषी सेवेच्या ज्या जागा राज्य राज्यसेवेतून भरला जाणार होत्या त्या दोनशे अठ्ठावन्न जागांचा समावेश हा दोन हजार चोवीसच्या प्रिलिम्स मध्येच करावा. या दोन प्रमुख मागण्या आमच्या विद्यार्थ्यांच्या आहेत. त्याचबरोबर कंबाईनची याड सुद्धा गेली कित्येक दिवस झालं अजूनही आलेली नाही, ती याड सुद्धा या लवकरात लवकर सरकारनं आयोगानं जाहीर करणं गरजेचे आहे. या प्रमुख मागण्या आमच्या विद्यार्थ्यांच्या आहेत. आणि जोपर्यंत म्हणजे साधारणतः कर्नाटक सरकार आहे त्या कर्नाटक सरकारनं कर्नाटक आयोगानं दोन्ही परीक्षा एकाच दिवशी येणार होत्या, त्यामुळे परीक्षा पुढं आणि पोस्टपोन करण्याचं काम केलंय. तर त्या पद्धतीनंच आमच्या इथल्या महाराष्ट्र सरकारनं सुद्धा महाराष्ट्र आयोगानं सुद्धा या परीक्षा पुढे ढकलणं गरजेचं आहे. ही आमची प्रमुख मागणी आहे आणि जोपर्यंत ही मागणी मान्य होणार नाहीत तोपर्यंत हे विद्यार्थी असेच आंदोलन करत रस्त्यावर थांबतील आणि हे आंदोलन शांततेच्या मार्गाने सुरूच राहील, एवढं मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
नक्कीच. ताई, तू काय सांगशील? बऱ्याच दिवसांपासून आपण अभ्यास करत असतो आणि अशा पद्धतीने जर परीक्षा एकत्र येत असतील.
मुळात I B P S आणि एम पी एस सी याचा काही संबंध नाही असं आयोग म्हणतो. तर पी एच डी झालेले लोक आम्ही चपराशाचे फॉर्म भरताना बघितलेत, यू पी एस सीचा अभ्यास करणारे मुलं तलाठी होताना आम्ही बघितले. त्याच्यामुळे हे आर्ग्युमेंट एकदम मूर्खपणाचं आहे. तर आयोगाने विचार करावा यावर. आणि मुलींचं वय वाढतंय, मुलं एज बार होत आहेत, हाही खूप मोठा मुद्दा आहे. आणि मला सत्ताधाऱ्यांना आणि विरोधी पक्षांना पण हे लक्षात आणून द्यायचं आहे की आम्हीही लाडक्या बहिणी आहोत. रात्री संध्याकाळी मागच्या सहा काल संध्याकाळी सहा वाजेपासून आम्ही रस्त्यावर बसलोय, उन्हात बसलोय, पावसात बसलोय, रात्रभर बसलोय, तुम्हाला आम्ही लाडक्या नाही आहेत का? तर माझी फक्त सरकारला हीच विनंती आहे की लवकरात लवकर कृषीच्या ज्या दोनशे अठ्ठावन्न जागा आहेत त्या एम पी एस सीच्या याच ऍड याच वर्षी ऍड कराव्यात, जेणेकरून मुलं एज बार होण्यापासून वाचतील. त्यानंतर कंबाईनच्या दीड कंबाईनच्या आम्हाला पंधरा हजार जागा ऍड करून हव्यात आणि राज्यसेवेच्या सुद्धा आम्हाला दीड हजार जागा ऍड करून हव्यात. Thank you.
नक्कीच. दादा, तू काय सांगशील मुख्यमंत्र्यांकडे आणि सरकारकडे काय मागणी?
मुख्यमंत्र्यांकडे आमचे शिष्टमंडळ गेले दोन महिने झाले पाठपुरावा करते मॅडम. गेले अठरा तास झाले विद्यार्थी रस्त्यावर बसलेले आहेत तहान भूक विसरून. त्यामुळे माझी सरकारला आपल्या माध्यमातून एकच विनंती आहे की सरकारने विद्यार्थ्यांच्या मागण्या त्वरित मान्य कराव्या आणि आमच्या प्रश्नाला न्याय द्यावा.
दादा, मागण्या मान्य होतील का? काय
मागण्या शंभर टक्के मागण्या मान्य होतील, कारण या ठिकाणी विद्यार्थ्यांनी एवढा संघर्ष करून आंदोलन उभा केले आणि आजपर्यंत विद्यार्थी कधी मागे हटले नाहीत. शंभर टक्के मागण्या मान्य होणार आहेत, कारण विद्यार्थी ठाण मागून उभा आहेत. विद्यार्थी या ठिकाणी मागे हटणार नाहीत.
एकूणच आपण पाहतोय की विद्यार्थी जे आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर तळागाळातून आणि गरिबीतून आलेले हे विद्यार्थी आहेत आणि सरकारने जर मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही या ठिकाणी ठाम आंदोलन करू असा देखील त्यांनी इशारा दिलेला आहे. Five K news, Pune.